हॅलो मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Urmila Classes G K मध्ये. ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण स्वर म्हणजे काय, स्वरादी म्हणजे काय, व्यंजने म्हणजे काय, अक्षरे म्हणजे काय ह्या सर्वांची माहिती आपण घेतलेली आहे. आणि बाराखडी म्हणजे बाराखडी म्हणजे काय, आणि आज आपण पाहणार आहोत की बाराखडीची निर्मिती स्वर आणि व्यंजन ह्या दोन वर्णांपासून कशी होती ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. स्वर म्हणजे ज्याचे उच्चार स्वतंत्रपणे होते त्यांना स्वर असे म्हणतात. स्वरादी म्हणजे ज्यांचा ज्यांचा उच्चार स्व म्हणजे विसर्ग आणि अनुस्वर ह्यांच्या अगोदर जर स्वर आला असेल तर त्यांना स्वरादी असे म्हणतात. व्यंजने म्हणजे ज्यांचा उच्चार आपण होतो त्यांना व्यंजने असे म्हणतात. अक्षर बनण्यासाठी व्यंजन आणि स्वर यांचा दोन्हींचा ह्या दोन्हींचा मिळून आपले जे अक्षर तयार होतात त्यांना अक्षरे असे म्हणतात. मग आज आपण शिकणार आहोत बाराखडी. बाराखडी म्हणजे बाराखडीत व्यंजन मिळून स्वर स्वर आणि व्यंजन मिळून अक्षर बनते. प्रत्येक व्यंजनात अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम आणि आहा या बारा स्वरांची मिळून जे काही आपलं बाराखडी तयार होते त्याबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. म्हणजे बाराखडी कशी आपली स्वर जे काही बारा स्वर आहेत त्या बारा स्वरांचे मिळून आपली बाराखडी तयार होते हे आज आपण पाहणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. खालील प्रमाणे आपण बाराखडीची चार्ट दिलेले आहे. वर्ण चिन्ह बाराखडी अ, आ, इ, ई, उ, ऊ, ए, ऐ, ओ, औ, अम, आहा ही बारा स्वर आहेत. ह्या स्वरांची चिन्हे म्हणजे काना, विलांटी, पहिली विलांटी, दुसरी विलांटी, पहिला उकार, दुसरा उकार, क एक मात्रा, दोन मात्रे, एक काना एक मात्रा, एक काना दोन मात्रे, अनुस्वर, विसर्ग इत्यादी चिन्हे आहेत. बाराखडी म्हणजे क, का, की, की, कु, कु, के, कै, को, कौ, कम, कहा इत्यादी. स्वर आणि व्यंजने मिळून अक्षरे कसे बनते हे आता पाहणार आहोत उदाहरणाद्वारे. म्हणजे हे जे बारा स्वर आहेत, बारा स्वर हे जे चौतीस व्यंजने आहेत ह्यांत मिळून आपली बाराखडीमधले अक्षरे कसे तयार होतात हे आता पाहूत. त्याचे उदाहरणे आता आपण पाहूत. क अधिक अ बरोबर क, क अधिक अ बरोबर क. क हे व्यंजन आहे, अ हे स्वर आहे. क आणि अ स्वर आणि व्यंजन मिळून क असं अक्षर तयार झाले. क असे उच्चार होते म्हणून त्याला अक्षर असे म्हणतात. क असं स्वतंत्र उच्चार होते म्हणून त्यांना अक्षर असे म्हणतात. व्यंजन आणि स्वर मिळून. असेच काही बाकीचे उदाहरणे पाहूत आपण. कडीतील सर्व कडींची म्हणजे सर्व खडी कसे तयार होते तर हे आता पाहूत. क अधिक अ बरोबर क, क अधिक आ बरोबर का, क अधिक ऱ्हस्व ई बरोबर की. क अधिक दीर्घ ई बरोबर की. क अधिक ऱ्हस्व उ कु. क अधिक दीर्घ उ कु. क अधिक ए बरोबर के. क अधिक ऐ बरोबर कै. क अधिक ओ बरोबर को. क अधिक औ बरोबर कौ. क अधिक अम बरोबर कम. क अधिक आहा बरोबर कहा. हे सर्व अक्षरे वर्ण. वर्ण म्हणजे मुखावाटे निघणाऱ्या मूलध्वनींना वर्ण असे म्हणतात. स्वर वर्ण आणि व्यंजन वर्ण मिळून हे सर्व बाराखडीचे बारा अक्षरे तयार झालेले आहेत. ह्यामध्ये स्वर आहे, स्वरादी आहे आणि व्यंजने आहे. ह्या सर्वांचे मिळून बारा अक्षरी किंवा बाराखडी तयार होते.